रायगड जिल्हा हद्दीत येणाऱ्या महामार्गाचं काम 80% पूर्ण झाले. मात्र नागोठणे, खांब, कोलाड आणि लोणेरे या परिसरात महामार्गाचं काम आजही अपूर्णच आहे. या भागात महामार्गावर मोठमोठे खड्डे पडलेत. काय नेमकी इथली परिस्थिती सांगतात आमचे प्रतिनिधी सचिन कदम.
सर्वात मोठा सण गणेशोत्सव आता अवघ्या काही दिवसावर येऊन ठेपला आहे आणि आता पुढील 2 ते 3 दिवसात गणेश भक्त चाकरमानी आहेत ते कोकणचा प्रवास सुरू करतील. आपण आता Mumbai Goa महामार्गावर आहोत. आपण जर का Mumbai Goa महामार्गाची परिस्थिती पाहिली तर आजही Mumbai Goa महामार्ग 15 वर्षापूर्वीप्रमाणेच खड्डेमय पाहायला मिळतोय. याच Mumbai Goa महामार्गावरना आणि या अशा मोठमोठ्या खड्ड्यामधना मुंबईकर चाकरमानी असतील आणि गणेश भक्तांना मुंबई कोकणाचा प्रवास सुरू करावा लागणार आहे. आत्ताच आपण जर का विचार केला तर काही दिवसापूर्वी राज्याचे बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांनी या Mumbai Goa महामार्गाचा दौरा केला होता. याआधी देखील सर्वच मंत्री असतील, त्याचप्रमाणे सर्वच अधिकारी असतील यांनी देखील Mumbai Goa महामार्गाचा दौरा केला होता आणि त्यानंतर आश्वासन दिले होते की Mumbai Goa महामार्ग लवकर ठीक होईल. मात्र 15 वर्षांनंतर देखील आजही परिस्थिती तीच दिसते. Mumbai Goa महामार्गाचं हे जे शुक्लकाष्ट लागलेलं आहे खड्ड्यांचं ते कधी संपणार असाच प्रश्न आता या निमित्ताने विचारला जातोय. सचिन कदम, Saam TV, Raigad.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.